एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज समोर येते. अशोक चव्हाण, मेधा कुलकर्णींना राज्यसभेची उमेदवारी देण्यात येते. अशोक चव्हाण, मेधा कुलकर्णींचं नाव आता फिक्स झालेलं आहे राज्यसभेसाठी. या क्षणाची महत्त्वाची बातमी, भाजपकडून दोघांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तर आपण पाहतोय कालच अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर आज राज्यसभेसाठी त्यांची उमेदवारी फिक्स करण्यात आली आहे. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी गणेश कवडे हे फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. गणेश, अतिशय महत्त्वाची अपडेट समोर येते भाजपमधून, काय अधिक माहिती?
नक्कीच राज्यसभेसाठी भाजपच्या वतीने आहे तीन जणांना आहे ती उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता राज्यसभेची निवडणूक आहे ती बिनविरोध होताना पाहायला मिळणार आहे, कारण की भाजप चौथा उमेदवार देईल असं चर्चा होते. मात्र कालच काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेले अशोक चव्हाण असतील आणि चंद्रकांत पाटील चंद्रकांत पाटील यांच्यासाठी जी जागा सोडण्यात आलेली होती ती म्हणजे मेघा कुलकर्णींची पुण्यातली, आणि मेघा कुलकर्णी यांना देखील आहे पुन्हा एकदा राज्यसभेसाठी ही उमेदवारी देण्यात आली आहे. तर तिसरं जे नाव होतं ते हे अजित गोपछडे यांना ही उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे भाजपच्या वतीने आता ही तीन नावं आहेत ती देण्यात आलेली आहेत आणि त्याचबरोबर आता शिंदे गटाकडून नेमकं कोणाला उमेदवारी देतात हे देखील अवघ्या काही वेळामध्ये स्पष्ट होईल. तर अजित पवारांकडून देखील एका जागेवर उमेदवारी देईल, त्याचंही नाव आता थोड्याच वेळामध्ये स्पष्ट होईल आणि ही राज्यसभेची उमेदवारी आहे ती कुठेतरी बिनविरोध होताना पाहायला मिळणार आहे.
बिलकुल नक्कीच गणेश, मात्र या सगळ्यामुळे आता नारायण राणे यांचा भाजपकडून राज्यसभेसाठीचा पत्ता कट झालाय असं म्हणावं लागेल का?
नक्कीच नारायण राणे असतील, पियुष गोयल असतील, या दोघांनाही देखील आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उतरवलं जाईल, कारण की ज्या पद्धतीने राज्यसभेचे उमेदवार आहेत त्यांना आता लोकसभासाठी लढवलं जाईल असं भाजपच्या सूत्रांकडून माहिती मिळत होती. त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्गाची जी जागा आहे आणि त्या ठिकाणी नारायण राणे आहेत यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. तर पियुष गोयल यांची जी चर्चा आहे ती मुंबईतल्या एका जागेवर आहे, म्हणजे ते म्हणजे गोपाळ शेट्टी किंवा पूनम महाजन यांच्या जागेवर त्यांना उमेदवारी देईल अशी जी चर्चा आहे. त्यामुळे कुठेतरी जे राज्यसभेचे केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत यांना लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात आहे ते उतरवलं जाईल आणि नवीन जे आहेत यांना ही संधी देण्यात आलेली आहे. विशेष करून काँग्रेसमधून कालच आलेले जे अशोक चव्हाण आहेत यांना खरं तर ही उमेदवारी अत्यंत महत्त्वाची मानली जाते आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीने ओबीसीचं नाव होतं पंकजा मुंडेंचं, यांना मात्र कुठेतरी पुन्हा एकदा डावताना भाजपकडून दिसण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता पंकजा मुंडेंचं कशा पद्धतीने पुनर्वसन करतात हे देखील पाहणं गरजेचं आहे.
नक्कीच, मात्र गणेश, भाजपकडून चौथी जागा देखील लढवली जाणार असल्याच्या चर्चा होत्या, तर त्याबाबत काय माहिती मिळते?
नक्कीच ज्या पद्धतीने चौथी जागा आहे ती लढवली जाईल असं जरी भाजपकडून सांगितलं जात होतं, कारण की एक कुठेतरी प्रेशर क्रिएट करण्याचा प्रयत्न होता आणि काँग्रेसचे मतदान आहे ते मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे कुठेतरी पद्धतीने वळपता येईल हा प्रयत्नासाठी निवास रात्री महत्वाची बैठक आहे ती पार पडली आणि या बैठकीमध्ये देखील आहेत ह्या ही जर मतं फोडायची झाली तर कशा पद्धतीने फोडता येईल. अशोक चव्हाणांबरोबर बाकीची मतं फोडणं जरा कठीण सध्या तरी वाटत असल्यामुळेच ही, कारण की राज्यसभेचे जे फॉर्म उमेदवारी असतात या उमेदवारांचं पक्षाला पहिलं उमे-, मतदान करण्या अगोदर आहे ते दाखवावं लागतं आणि त्यामुळे अशा पद्धतीचा जर उमेदवार फोडायचा झाला तर अनेक अडचणींना सामोरं जावं लागेल आणि त्यासाठीच कुठेतरी हा आज म्हणजे भाजपने कुठलाही रिस्क न घेण्याचा एक फॅक्टर आहे तसंच म्हणावं लागणार आहे.
बिलकुल बिलकुल नक्कीच. धन्यवाद गणेश, तुम्ही दिलेल्या या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. या क्षणाची महत्त्वाची राजकीय ब्रेकिंग न्यूज आपण पाहतोय. भाजपकडून राज्यसभेसाठी दोन उमेदवार जाहीर करण्यात आले आहेत. Medha Kulkarni आणि अशोक चव्हाण यांच्या नावावर आता शिक्कामोर्तब झालाय.